नमस्कार, मी अमोल देसाई, DAKHAN Media या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. गडहिंग्लज आजरा चंदगड परिसरात गेल्या महिन्याभरापासून एक गोष्टीची चर्चा आहे आणि ती म्हणजे विषय हार्ड या चित्रपटाची, कारण नेसरी आणि आसपासच्या परिसरात शूट झालेली ही film आहे. खूप इंटरेस्टिंग विषय आहे, विनोदी विषय आहे आणि मांडणी खूप छान पद्धतीने केलेली आहे. संगीत चांगलं आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टींवरती हा विषय एक नंबर चित्रपट बनलेला आहे आणि हा चित्रपट सगळ्या परिसराने उचलून धरलेला आहे. आजही तुम्ही बघू शकता गडहिंग्लजचं जे थिएटर आहे मराठा मंदिर, या ठिकाणी 6चा शो असून देखील इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. दिवसभर सगळ्या शोंना गर्दी असते. महाराष्ट्रात अख्खा हा चित्रपट हाऊसफुल चाललेला आहे आणि गडहिंग्लजकरांना हा चित्रपट कसा वाटतोय हे बघण्यासाठी कलाकार, या चित्रपटाचे जे प्रमुख कलाकार आहेत सुमित पाटील आहेत, त्याचबरोबर भागातले कलाकार आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील कलाकार या ठिकाणी आलेले आहेत आणि या कलाकारांच्या सोबत आज हे रसिक मायबाप प्रेक्षक हा चित्रपट एन्जॉय करणार आहेत.
खूप ठिकाणी सक्सेसफुल रित्या चालू आहे आणि याचा मी म्हणतोय भला मोठा वाटा या गडहिंग्लजकरांचा आहे. सो मला तुम्हाला सगळ्यांनाच धन्यवाद द्यायचा आहे. सिनेमा खूप विषय हार्ड झालाय आणि तुमच्या विषय हार्ड प्रतिक्रिया मला जाणायला आवडतील. मी आज सिनेमा बसून बघणार आहे ऍक्च्युली.
गणपती बाप्पा.
नमस्कार, माझं नाव सुमित पाटील. विषय हार्ड चित्रपटाचा दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता म्हणून मी काम केलंय आणि मला आज खरंच भारी वाटते. मी अनऑफिशियलीच ठेवतो कारण की मी मूळचा आहे गारगोटीचा, पण अमोल देसाई माझे मित्र आहेत आणि आम्ही सगळ्यांनी असा एक प्लॅन केला की ते शूट होऊ शकतं आणि इथं पहिलं माझं ऑडिशन झालं आणि इतकं भारी वाटते की महाराष्ट्रातून आम्हाला एक चांगला रिस्पॉन्स मिळतोय, लोक खूप ॲप्रिशिएट करतायत आणि स्पेसिफिकली ॲप्रिशिएट करतायत हे दोन गोष्टींसाठी. ते म्हणजे इथले कलाकार आणि फक्त मी म्हणत नाही मेन मेन कलाकार नाही, अगदी छोटी भूमिका ज्यांनी केले ते कलाकार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट आहे की इथला निसर्ग इतका ॲप्रिशिएट झालाय की हा कधी अशा पद्धतीने दाखवला गेला नव्हता. हे करण जोहरचा किल नावाचा चित्रपट आहे आणि आपला हा चित्रपट आहे. कोल्हापुरात किलपेक्षा आपल्या चित्रपटाला मागणी आहे. किलचे शो इकडेच आहेत.
म्हणजे PVR वरती फोन करून सांगितलंय की सर, किलचा हा शो काढा आणि PVR यांना द्या, विषय हार्डला द्या.
एका बाजूला मराठीच आम्ही जरंगेसारखा की ज्यात मोठी स्टार कास्ट आहे असा एक पिक्चर चालला आणि तिसऱ्या बाजूला आमचा पिक्चर की ज्याच्या फक्त पर्ण सोडली तर बाकी आम्ही सगळेच नवखे आहोत.
हो.
पण तरीही विषय हार्डची चर्चा खूप चांगली. म्हणजे मी सकाळी
मुक्ता बर्वे मॅमनी सुद्धा म्हणाले की आम्हाला नवीन चांगले कलाकार सुद्धा बघायला मिळाले.
कलाकार मिळाले.
मिळाले म्हणले ते. म्हणजे त्यांचं असं झालं नाही की कलाकार आहेत, ती म्हणजे आम्हाला इंडस्ट्रीला नवीन कलाकार मिळाले.
मिळाले मला.
मला असं वाटतं की आम्ही सगळे, जसं नितीन म्हणले, जसं एक ग्रुप झालायच. मला वाटतं भलेही माझा प्रोजेक्ट समजा नसेल, पण अभिषेक करतायत किंवा सागर करतायत, सागर पण आता film करतोय. सो मला वाटते त्या कुठे ना मला वाटते I hope तुम्ही सगळे उद्या सिनेमा बनवाल, आपण पण बनवू <laughs> सगळेजण.
नाही, मी अमोलना सुद्धा शुभेच्छा देताना त्याच दिल्या की लवकर असाच योग पुढच्या ह्याच्यामध्ये तुमचा यावा. सध्या पावसाळा सुरू आहे, त्याच्यावर मी अतिशय मनापासून ही गोष्ट सांगेन की जसं पहिल्या सरी आल्यानंतर वास येतो मातीचा, तो मातीत असतो वास, पण त्याच्यावर सरी पडणं गरजेचं असतं. तसं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टॅलेंट प्रचंड आहे, पोटेन्शियल कलाकारांचं आहे, पण सुमितच्या चित्रपटाच्या माध्यमातून त्याच्यावर सरी पडल्या आणि त्यामुळं तो वास आत्ता सगळीकडे जो जाणवतो.
मी सुमित, विषय हार्ड या चित्रपटाचा निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक. आणि तुम्ही सगळेजण बघताय, ही आहे विषय हार्डची विषय हार्ड टीम. आणि पूर्ण गडहिंग्लजकरांना आणि कोल्हापूरकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला आम्ही सगळे गडहिंग्लजकर, कोल्हापूरकर एकत्र येऊन सांगतोय की विषय हार्ड चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, तुम्हाला विषय हार्ड मजा येईल. कशी येईल विषय?